नमस्कार. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर मुख्यमंत्री कोण हा प्रश्न उभा आहे. भाजप आणि शिवसेना दोन्ही पक्षाकडून मुख्यमंत्रीपदाबाबत दावा करण्यात आल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. एकनाथ शिंदेंना केंद्रात जाण्याची ऑफर दिल्याच्या बातम्याही समोर आल्या होत्या. या सर्व घडामोडींवर एकनाथ शिंदेंनी उत्तर दिले. केंद्रात जाणार की राज्यात राहणार या प्रश्नाचं उत्तर देताना शिंदे म्हणाले की दिल्लीला उद्या आमची बैठक आहे. amit shahसमोर तिन्ही पक्षांची बैठक आहे.
सरकार बनाने में हमारी तरफ से कोई अड़चन नहीं है, आप निर्णय ले लो. जैसे आपके भारतीय जनता पार्टी को आपका निर्णय अंतिम रहता है, हम भी महायुति के कौन लीडर है, एनडीए के लीडर कौन है, मोदी जी है, अमित भाई है. तो उनको कहा कि मैंने अमित भाई जी को भी फ़ोन किया, मोदी जी भी को भी फ़ोन किया, सरकार बनाने में हमारी तरफ से कोई भी रुकावट, कोई भी अड़चन, कोई भी कुछ भी किसी भी तरह का अड़ंगा नहीं है. आप बेशक आप निर्णय ले लो, उस निर्णय की तामील हो जाएगी, निर्णय की अमल हो जाएगी. और मैं आज आप सबको कहता हूँ कि भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता जो निर्णय लेंगे मुख्यमंत्री पद के बारे में, जो उनका कैंडिडेट होगा उसको हमारा shiv sena का पूरी तरह समर्थन है, पूरी तरह हमारा पाठिंबा उनको है. ये आपको बताने के लिए मैंने आज सबको बुलाया है.
तुमच्या नेतृत्वाखाली महायुतीने महाविजय मिळवला. महाराष्ट्राची जनता तुम्हालाच मुख्यमंत्री करण्याची मागणी करते.
अरे
सीएम सर, महाराष्ट्राची जनता तुम्हालाच मुख्यमंत्री करण्याची मागणी करते.
हाँ,
तुमच्या नेतृत्वाखाली महायुतीने महाविजय मिळवलेला आहे, त्यामुळे मुख्यमंत्री तुम्हीच व्हावं अशी महाराष्ट्राची जनता मागणी करते.
बघा, नहीं, सुनो सुनो, महाराष्ट्र की जनता का प्यार मुझे मिला है. महाराष्ट्रातल्या जनतेचं मला प्रेम मिळालं, जे प्रेम आतापर्यंत कुणाला मिळालं नाही. सक्का लाडका भाऊ ही ओळख निर्माण झाली माझी, ही कमी नाही आहे. त्यामुळे लोकांची भावना सहज आहे, लोकांची भावना मला साहजिक आहे की कारण मी पूर्णपणे ज्या काही योजना आपण लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी केल्या त्या त्यांना माहीत आहेत. मुख्यमंत्री म्हणून जे निर्णय घेतले ते त्यांना माहीत आहेत. त्यामुळे हा त्यांचा मोठेपणा आहे आणि त्यांना म्हणून धन्यवाद देतो मी.
निवडणुकीआधी भाजपच्या नेत्यांनी तुम्हाला शब्द दिला होता मुख्यमंत्री करणार म्हणून.
Sir, Bihar pattern Maharashtra में लागू हो, ऐसा नहीं लगता आपको? सर, बिहार पैटर्न महाराष्ट्र में भी लागू किया जाए.
प्रश्न असा आहे, 3 दिवसानंतर आज तुम्ही खूप फ्रेश दिसताय, पत्रकारांना पण भेटताय, पण 3 दिवस एकनाथ शिंदे होते कुठे, का भेटत नव्हते आमदारांना?
अरे तू तर मला फोन करत होतास आणि मी तिकडे होतो, मी वर्षावर होतो, यांना भेटलो, या सगळ्यांना भेटलो.
प्रश्न असा आहे की आपल्याला निवडणुकीच्या आधी
हा, हे भेटलो. तुम्ही आहे ना, असा सस्पेन्स वगैरे काय तयार करू नका.
शिंदे साहेब,
निवडणुकीआधी मंत्रिमंडळाचं शेअरिंग कसं असणार?
शिंदे साहब, क्या आपको नहीं लगता?
मंत्रिमंडळामध्ये शेअरिंग कसं असणार आहे तीन पक्षांचं?
निवडणुकीच्या आधी आपल्याला शब्द दिला होता का?
तुम्ही आता हिंदी भाषेत प्रतिक्रिया व्यक्त करताना
आणि
काय?
म्हणालात, हिंदी भाषेत प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणालात की भाजपचा जो कोणी उमेदवार असेल त्याला तुमचा पाठिंबा असेल.
निवडणुकीच्या आधी आपल्याला शब्द दिला होता का मुख्यमंत्री पदाचा?
याचा अर्थ असा मानायचा का की तुम्ही तुमच्या मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडलेला आहे?
अरे बाबा, आम्ही सगळे महायुतीचे लोक आहोत. मला पण त्यांनी पाठिंबा दिला ना 2.5 वर्ष, मला पण 2.5 वर्ष पाठिंबा दिला की नाही? तर जेव्हा आता महायुतीचा होतो आहे, मग मी काय सांगितलं, वरिष्ठ जे निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे आणि आमचं पूर्णपणे समर्थन त्यांच्या उमेदवाराला आहे.